रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण घटस्थापना निमित्त आई अंबाबाईचे सुंदर भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात, हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात, हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात. चोळी पातळाचा मान भक्त देती आनंदान, चोळी पातळाचा मान भक्त देती आनंदान. गाती आईच गुण गाण सार विसरून भान, गाती आईच गुण गाण सार विसरून भान. पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला चांदीच्या ताटात, पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला चांदीच्या ताटात. हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात, हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात, हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात. यात्रा भरली या खास वर शोभत आकाश, यात्रा भरली या खास वर शोभत आकाश. पडलं टिपूर चांदन सारा पडला प्रकाश, पडलं टिपूर चांदन सारा पडला प्रकाश. अंघोळ घालाय देवीला दही दूध ठेवलं या माठात, आंघोळ घालाय देवीला दही दूध ठेवलं या माठात. हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात, हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात. हिरव पातळ नेसली अण निघाली थाटात. भक्त भक्ताच्या हो टोळ्या त्यात आराधनी भोळ्या. भक्त भक्ताच्या हो टोळ्या त्यात आराधनी भोळ्या. आल्या आईच्या दर्शनाला किती किती लेकुरवाळ्या. आल्या आईच्या दर्शनाला किती किती लेकुरवाळ्या. हिरव पातळ नेसली अन निघाली थाटात. हिरव पातळ नेसली अन निघाली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली अन निघाली थाटात. हिरव पातळ नेसली अन निघाली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.